नमस्कार, आपण पाहत आहात Indiacha Awaj news channel.
Ichalkaranji महानगरपालिकेतील कंत्राटी स्वच्छता कामगारांचा संताप उसळला. पगार थकीत, न्याय मिळेपर्यंत घंटागाडी न हलवण्याचा इशारा. इचलकरंजी शहर स्वच्छ ठेवणाऱ्या कंत्राटी स्वच्छता कामगारांचा पगार महिनोन महिने थकीत असल्याने संतापाचा उद्रेक झाला आहे. वारंवार मागणी करूनही वेतन न मिळाल्याने अखेर कामगारांनी काम बंद करण्याचा निर्णय घेतला असून न्याय मिळेपर्यंत घंटागाडी न हलवण्याचा ठाम पवित्रा घेतला आहे. काम करायचं आम्ही, शहर स्वच्छ ठेवायचं आम्ही, पण पगारासाठी भीक मागावी लागते, अशी तीव्र भावना कामगारांनी व्यक्त केली. शहरातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांचे चाळीस ते पन्नास हजार रुपयांचे पगार वेळेत खात्यात जमा होतात. मात्र रोज पहाटेपासून रस्त्यावर उतरून घाण साफ करणाऱ्या कामगारांना स्वतःच्या कष्टाच्या पैशासाठी आंदोलन करावे लागते, ही अत्यंत दुर्दैवी बाब असल्याची खंत त्यांनी मांडली. कामगारांच्या म्हणण्यानुसार घरभाडे, वीज बिल, मुलांचे शिक्षण, किराणा यांसारख्या मूलभूत गरजांसाठी त्यांना उधारी काढावी लागत आहे. अनेक कुटुंबांची आर्थिक कोंडी झाली असून काही जणांवर कर्जाचा बोजा वाढत चालला आहे. पोटासाठी काम करतो, पण पगारच मिळत नसेल तर जगायचं कसं, असा सवाल कामगारांनी प्रशासनाला केला आहे. शहराच्या आरोग्याचा कणा असलेले हे स्वच्छता कर्मचारी जर कामावर हजर राहिले नाहीत तर कचऱ्याचे ढीग साचून सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तरीही प्रशासनाकडून ठोस आश्वासन मिळाले नसल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. वारंवार निवेदन देऊनही ठोस कार्यवाही न झाल्याने अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कामगारांचे म्हणणे आहे की आम्ही शहरासाठी काम करतो, पण आमच्यासाठी कोण उभं राहणार? वेळेत वेतन देणे ही प्रशासनाची मूलभूत जबाबदारी असताना तीच पार पाडली जात नसल्याने संताप व्यक्त होत आहे. दरम्यान या आंदोलनामुळे शहरातील कचरा संकलन व स्वच्छता व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. नागरिकांमध्येही चिंता व्यक्त होत असून तातडीने तोडगा काढून कामगारांना त्यांचा हक्काचा पगार द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार कामगारांनी व्यक्त केला आहे. आता प्रशासन याकडे गांभीर्याने पाहून तातडीने निर्णय घेते का, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. Indiacha Awaj newsसाठी रवींद्र कांबळे.
अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा Indiacha Awaj news channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.